शिवसेना ठाकरे गटाच्या एका जाहिरातीवर भाजपने आक्षेप घेतलाय. ठाकरे गटाच्या या जाहिरातीत पॉर्न स्टार असल्याचा आरोप भाजप नेत्या chitra wagh यांनी केला होता. त्यांनी उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांच्यावरही टीका केली होती. मात्र त्यांनी ज्याला पॉर्न स्टार म्हटलं तो अभिनेता आता भडकला असून त्याने chitra wagh यांना कोर्टात खेचण्याचा इशारा दिलाय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या war rukwa di papa जाहिरातीतील अभिनेते प्याराली उर्फ राज नयानी हे chitra wagh यांच्या आरोपांमुळे संतापले असून त्यांनी chitra wagh यांच्यावर अब्रू नुकसानीचा दावा ठोकणार असल्याचा इशारा दिला. मी एक चारित्र्यवान कलावंत आहे आणि एका कलावंताचा अपमान केला म्हणून भाजप नेत्या chitra wagh यांनी माझी माफी मागावी, अन्यथा मी त्यांच्यावर अब्रू नुकसानीचा दावा दाखल करेन, अशी भूमिका अभिनेते प्याराली उर्फ राज नयानी यांनी घेतली. सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर करून त्यांनी त्यांची भूमिका मांडली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या जाहिरातीत मी काम केलंय, त्यामुळे त्या जाहिरातीत काम करणारा कलावंत पॉर्न स्टार असल्याचा शोध त्यांनी लावला. जे फोटो त्यांनी प्रेस कॉन्फरन्समध्ये दाखवले ते माझ्या एका वेब सिरीजमधले आहेत आणि ते त्या भूमिकेचा एक भाग होता. chitra wagh यांनी विनाकारण माझ्या प्रतिमेला मलिन करण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे मला मनस्ताप सहन करावा लागलाय. केवळ आपल्या राजकीय स्वार्थासाठी त्यांनी माझी प्रतिमा मलिन केली आहे, असंही ते म्हणाले.
बीजेपी की नेता chitra wagh जी ने प्रेस कॉन्फ्रेंस बुलाकर ये दावा किया और मुझ पर लांछन लगाया कि मैं एक पॉर्न स्टार हूं, जो मेरे लिए बहुत ही शॉकिंग है, क्योंकि मैं एक मुंबईकर मध्यम वर्ग से चरित्र कलाकार हूं। उनके इस दावे की और मुझ पर यह लांछन की मैं घोर निंदा करता हूं और कड़ा विरोध करता हूं। और मैं चाहता हूं कि अगले दो दिन में chitra wagh जी अपने शब्द वापस ले और मुझसे माफी मांगे। अगर वो ऐसा नहीं करती है तो मुझे ना चाहते हुए भी उन पर मानहानि का केस दाखिल करना होगा।
एकंदरच हा वाद आता चांगलाच पेटणार असल्याची शक्यता आहे. त्यावर chitra wagh काय प्रतिक्रिया देतात याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.